हा बघा आता आपला बंडो आलाय. बंडो चिकी दे. हा बघा आता आम्ही निघायच्या टायमाला ना बंडो आला इकडे वरती आमच्याकडे. चल बाय कर, बाय कर, बाय कर. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडे सध्या ना पावसाळा सुरू झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर आज आम्ही चाललो आहे ना, आपला आजचा हा प्रवास आहे ना कडवई ते कोसुंब असा हा प्रवास आहे. आणि तिकडे चाललो आहे, आपली भाड्याने खोली घेतलेली होती मंडपाच्या कामासाठी, सो तिकडे चाललो आहे. सो आजचा हा असा ब्लॉग आहे. आणि खरं तर आता पाऊस चढले नाही, तिकडे देखील पप्पाने फोन केले नव्हता. पप्पा बोलले मासे वगैरे चढलेत बुवा ये, तर आता जातोय. आता खरं तर आजचा मला वाटतं माझ्यासाठी खास हा ब्लॉग आहे. आणि सगळी आजची खास तयारी म्हणजे सगळी इन वगैरे ती माशाची असते ना, ती इन वगैरे पाक वगैरे हातपाक वगैरे सर्व घेऊन चाललो आहे आज. आणि पावसाचं आज थोडा घाई गडबडीतच हा ब्लॉग होणार आहे. पावसाचं वातावरण आहे थोडा एक सर म्हणून तर एक छत्री घेतली, एक मगाशी एक सर मोठी टाकून गेला. आणि आता बघू शकता थोडासा विश्रांती घेतलेली आहे, तरी पण रिमझिम रिमझिम गलतोय. सो आता जातोय थेट कोसुंबला. चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मंडळी, मी गेलो होतो आमच्या कुवलेकरवाडीमध्ये. खरं तर आई ना काल देवरुखवरून आमच्या गावी आली, तर छत्री राहिली होती रिक्षामध्ये, ते आणण्यासाठी गेलो होतो. चला पुढे बघू शकता मम्मी वगैरे पुढे गेले, आई वगैरे ते रिक्षा पाठवलेलं. चला मंडळी, आता फायनली देवरुख आपल्याला ST मिळाली आणि अक्षरशः पावसाची हजेरी आहे.
मंडळी फायनली पोचलो एकदाचा आणि पावसाने आताच नुकतीच विश्रांती घेतलेली आहे. खरं तर एवढी गाडीला गर्दी होती ना, अक्षरशः विचारू नका. शूट करायला देखील जमलं नाही आणि पावसाची देखील जोरात होता पावसाला देखील असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी पाऊस तर तुम्हाला माहिती आहे, कुठे जायच्या वेळी पाऊस येतोच सोबत. तर हातात सामान वगैरे होतं त्यामुळे कॅमेरा वगैरे पकडायला मिळलं नाही. तर आता फायनली पोचलो आहे आणि इकडे देखील आता पाऊस रिमझिम रिमझिम लागतोय राव. तर आता कोसुंबला आलोय, तर आता रात्री काय आता मासं पकडायला जायचं बुवा. आता कसं इन वगैरे हातपाक वगैरे सर्व आणून ठेवलेलं आहे आधीच ऑलरेडी. आता पावसानं आता पाऊस होता म्हणून एक फेरी मारून गेलो मग शेतातून आणि आता रात्री जाऊ. बघा मंडळी इकडे बघा ढगाळ असं वातावरण झालंय. खरं तर अजून पाऊस धरतोय कदाचित त्या कोपऱ्याला ना, तिकडून कदाचित पाऊस येतोय. हा बघा ढगाळ असं वातावरण झालं इकडं. बघा मंडळी तिकडे बघा त्या पाठीमागे आहे ना, तिकडे आता पाणी फुल भरलेलं आहे. तर रात्री जाऊ कदाचित पाग वगैरे घेऊन, पण रात्री पाऊस नको यायला पाहिजे, नाही तर चांगलीच फजिती होईल. तर मंडळी गावाकडे आहे ना असं काही वातावरण असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करून आवर्जून नका. कसं तर मासे पकडण्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. सो आपण तर देखील आपल्या चॅनलवर आणूया. आणि इकडे बघा माझ्यासोबत आहे श्रीनंद, बेल खातोय.
काय?
आणि हा श्रीनंद ना 2 दिवस आधीच आला होता. बरं किती पकडलेस मासे रे?
हम्म?
मासे किती पकडलेस?
एक पकडला म्हणून गेला. हिरवी पकडली बा.
काय
हिरवी.
किरवी एक गावली आणि
मासा होता तो गेला.
केवढा होता?
मोठा एवढा.
कसला होता, माल्या का खावल्या?
मला.
हे बघा म्हणजे रात्री जे दिसतात, तर रात्री जाऊया. मंडळी माझ्या पाठीमागे बघू शकता हा थोडं धुक्याची सकाळच होती जणू. आणि इकडे बघू शकता आता दुपार झाली तरी पण इकडे बघा धुका देखील अजून लागलंय, खूप लागलंय.
अक्षरशः एवढा पाऊस पडलाय ना विचारू नका, थांबायचं नावच नाही. काल रात्रीपासून पडत होता एवढा पाऊस प्रचंड. काल पण एकदम असा पूर्ण दिवसभरच होता चालू पाऊस, जायचा यायचा जायचा यायचा, अशा मोठ्या मोठ्या सर टाकून यायचा. मंडळी पाणी बघू शकता बघा, याच्यातून मासे येतात वगैरे. फायनली मंडळी संध्याकाळ झाली आणि आता दुपारी विश्रांती घेतली, ते झोपलो होतो थोडं आणि आता उठलोय. आणि इकडे बघू शकता पावसाची हजेरी बघा, हे बघा किती मोठा एकदम जोरात सर येते वाटतं. हे बघा पूर्ण समोरचा डोंगर दिसत नाही एवढा पाऊस पडतो इकडे. हा बघा आला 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 आला. तर I hope मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. kokan आपलंच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या.